नेरूळ पूर्व विभागातील शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय भोसले यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संसदरत्न नरेश म्हस्के आणि शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. नेरूळ पूर्व विभागात शिवसेनेचा भगवा कायम अभिमानाने निरंतर फडकवत ठेवण्याचे काम संजय भोसले यांच्यातर्फे करण्यात येत होते. सामाजिक कार्याला आणखीन बळ देण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाची उभारणी करण्यात आली असून या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सामान्य जनतेची कामे मार्गी लावण्याचे काम संजय भोसले यांच्या माध्यमातून होणार आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमाला अन्नदान करण्यात आले. सिंधुताई सपकाळ यांचे सुपुत्र अरुण सपकाळ यांची धान्याची तुला करत हे सर्व धान्य सिंधुताई सपकाळ आश्रमाला दान करण्यात आलं. यासोबतच ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी नरेश म्हस्के यांना चांदीची गदा देखील भेट म्हणून देण्यात आले. यावेळी प्रभागातील प्रतिष्ठित नागरिकांचा सत्कार, 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान देखील करण्यात आलाय. या भव्य सत्कार समारंभाविषयी बोलताना खासदार नरेश म्हस्के यांनी उपजिल्हाप्रमुख संजय भोसले यांच्या कार्याची प्रशंसा करत मला संजय भोसले यांच्या विजयी पदयात्रेत आल्याचा आभास झाल्याची प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केले. तर गणेश नाईक यांनी केलेल्या पाणी चोरीच्या आरोपांचा देखील समाचार खासदार नरेश म्हस्के यांनी घेतला आहे.
संजयजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली त्यांची विजयी यात्रा, विजयी दौरा आता आम्ही या ठिकाणी केलेला आपण पाहिलंय की त्यांना जो असलेला जो काही प्रतिसाद आहे लोकांचा, तो खूप चांगला आहे. त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलो. हे बघा, नाईक साहेबांनी आमच्यावर आरोप केले, नक्की नक्की कोणावर केले मला नाही वाटतं आमचं नाव घेतलं. त्यांनी जर आमच्यावर पाणी चोरीचा आरोप करत असतील तर त्यांना माहिती, त्यांनी त्याचे पुरावे द्यावे. जर कोणी असेल, नाईक साहेब आमच्यावर आरोप करत असतील, मला नाही वाटत. तर तुम्हाला जर काय असेल तर माहिती नाही, परंतु त्यांनी पुरावे दिले तर बरं होईल.
Navi Mumbai महानगरपालिका
आता आम्ही बरेचशा काही आरोप करू शकतो या नवी मुंबईच्या बाबतीत. अजून आम्ही आरोप केलेले नाहीये. महायुती लढणार आणि महायुतीचा भगवा फडकणार. आता तुम्ही समजा काय करणार.
आज या ठिकाणी खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. आम्ही आपल्या नेरूळ पूर्व शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या शुभहस्ते केला. त्याला कारणही तसंच आहे. आज या ठिकाणी संसदरत्न पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचा आम्ही जाहीर सत्कार, नागरी सत्कार या ठिकाणी ठेवला होता. त्यानिमित्ताने कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आमचे अनेक मान्यवर आहेत, ज्यांनी समाजामध्ये चांगलं योगदान दिलेलं आहे, त्यांची तुला करून आमच्या सिंधुताई सकपाळ माई यांच्या अनाथ आश्रमाला आम्ही ते भेट देणार आहोत आमच्या नेरूळ पूर्व वासियांकडून.
आणि खरंच त्या निमित्ताने आज नरेश म्हस्के साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला, माझ्या कार्यालयाचं उद्घाटन केलं, त्यामुळे खरंच त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे वरती बघितले असेल, असंख्य महिला वर्ग जास्तीत जास्त प्रमाणात आहे, तरुण पोरं या ठिकाणी आहेत, म्हणजे सर्वांचं आशीर्वाद या ठिकाणी मला आज वटपौर्णिमा असून देखील आज उपवास महिलांचा, तरी देखील मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने या ठिकाणी ते खासदारांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो. आणि उपस्थित सर्व आमचे मित्रपरिवार आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला सहयोग केलं असे आमचे सर्व पदाधिकारी यांचा सन्मान.
Navi Mumbai महानगरपालिका
नाही म्हणायला हरकत नाही, कारण की आपण ताकाला जायचं आणि भांड्याला पोहायचं नाही. नरेश म्हस्के साहेबांनी आताच सांगितलं की महायुतीमध्ये महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकवायचा आहे, निवडणुकी चाहूल लागलेली आहे आणि आम्ही कधीही शिवसेना निवडणूक म्हणून काम करत नाही. सातत्याने 5 वर्ष तुम्ही बघत असाल या ठिकाणी आमचं कार्य हे चालूच असतं आणि अशा प्रकारे निवडणूक असो किंवा नसो आमचं कार्य हे सतत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या त्यांचं जे 80% समाजकारण 20% राजकारण आहे या अनुषंगाने चालू राहणार. माननीय आमचे कॉमन मॅनचे सर्व कर्ते करविते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने.